आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय अंतराळ मोहिमा, इंडियाचे जे स्पेस मिशन्स आहेत त्यांच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण इमेजमध्ये दिसत आहेत देशाचे महान शास्त्रज्ञ, राष्ट्रपती, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांच्याशिवाय भारताचा स्पेस मिशनचा जो प्रोग्राम आहे पंच्याहत्तर वर्षामध्ये इतका प्रगत होऊ शकला नसता. त्यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. लेक्चरला सुरुवात करूयात. तर बघा, या मिशनच्या सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. त्या कोणत्या आहेत बघा, की हा सूर्य आहे, सूर्याच्या नंतर पृथ्वी, सूर्याच्या नंतर मर्क्युरी आहे, व्हीनस आहे, अर्थ आहे. ठीक आहे, हा मर्क्युरी आहे, त्याच्यानंतर व्हीनस, पुन्हा आहे अर्थ, त्याच्यानंतर आहे मार्स, नंतर ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस आणि नेपच्यून. हे सूर्यमालेचे ग्रह आपल्याला माहीतच आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा इथं तुम्हाला पृथ्वी दिसते. तर पृथ्वी ज्या पट्ट्यामध्ये आहे ना, या पट्ट्याला म्हणायचं गोल्डीलॉक झोन. याला नाव आहे बघा गोल्डीलॉक झोन. ठीक आहे, आता गोल्डीलॉकचा अर्थ काय, हा जो गोल्डीलॉक झोन आहे यामध्ये सूर्याचं जे तापमान आहे, जर इकडचे दोन ग्रह पाहिले सूर्याच्या दिशेने जे आहे ते मर्क्युरी आणि व्हेनस, यांचं तापमान जे आहे हे खूप जास्त असते. ठीक आहे, आणि सूर्यापासून जसं जसं लांब जाऊ तसं तसं ह्या ग्रहांचं तापमान कमी आहे, म्हणून हे तुम्हाला निळ्या कलरमध्ये पण दिसतात बघा. तर इथं हा जो झोन आहे याच्यामध्ये तापमान आहे मीडिएट, जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, म्हणून पृथ्वीवरती जीवन संभव झाले. पृथ्वीवर जे आज आपल्याला जीवन पाहायला मिळते त्याचं कारण हे आहे की पृथ्वीचं जे तापमान आहे हे जास्त थंड पण नाही, जास्त गरम पण नाही, इंटरमिडिएट आहे. त्यामुळे पृथ्वीवर जीवसृष्टीची निर्मिती होऊ शकली. त्याच्यानंतर जर भविष्यामध्ये आपण पाहिलं तर आपल्याला स्पेस मिशनच्या बाबतीमध्ये आपण या दिशेनं म्हणजेच सूर्याच्या दिशेनं आपण आपण मिशन कधीच पाठवत नाही. आपण मिशन पाठवतो मार्सच्या दिशेनं, त्याच्यानंतर बाकीचे जे ग्रह आहेत त्या दिशेनं. तर या हे जे मिशन असतात यांना आपण म्हणतो डीप स्पेस मिशन. ठीक आहे, किंवा ह्यांना आउटर स्पेस मिशन सुद्धा म्हणतात. तर ह्यामध्ये बघा, जे मिशन आपण मंगळ ग्रहासाठी विशेष पाठवतो ह्यांना म्हणायचं मार्स मिशन. ठीक आहे, मार्स मिशन. त्याच्यानंतर पृथ्वीचा जो उपग्रह आहे, ठीक आहे, पृथ्वीचा जो उपग्रह आहे चंद्र, चंद्रासाठी जे मिशन पाठवतो ह्यांना म्हणायचं लुनार मिशन. काय म्हणायचं? Lunar mission.
आणि <clears throat> lunar mission नंतर बघा पृथ्वीवरून पृथ्वीवरून आपण सूर्याचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी, ठीक आहे, किंवा पृथ्वीच्या बाहेरून सूर्याचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी असा एखादा सॅटेलाइट इथं प्लेस करतो आणि तिथून सूर्याचं ऑब्झर्वेशन करतो. ह्याला म्हणायचं सोलार मिशन. ठीक आहे. बघा मार्सच्या मार्सच्या अभ्यासासाठी पाठवलेले मार्स मिशन आहेत, चंद्राच्या अभ्यासासाठी पाठवलेले लुनार मिशन आणि सूर्यासाठी जे सोलार मिशन. हे लक्षात राहील तुम्हाला. आता बघा आपण सगळ्यात पहिल्यांदा जो मिशन पाठवला होता त्याचं नाव आहे आर्यभट्ट. ठीक आहे, सोव्हिएत रशियाच्या मदतीने पाठवलेला आपला उपग्रह आहे. तर भारताचा पहिला उपग्रह हा विज्ञानाच्या संशोधनासाठी प्रक्षेपित केला होता. तारीख आहे एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी रशियाच्या मदतीने. ठीक आहे, रशियाच्या मदतीने पाठवला होता. पृथ्वीच्या बाहेरचं जे ऑर्बिट आहे, ठीक आहे, पृथ्वीच्या ऑर्बिटमध्ये ह्याला प्लेस केलं होतं आणि इथल्या वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी आपण पाठवलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा बघा रोहिणी. ठीक आहे, रोहिणी सॅटेलाइट सिरीज आपण पाठवली होती. त्याची सुरुवात अठरा जुलै एकोणीसशे ऐंशी रोजी हा यशस्वीरित्या प्रक्षेपित केला होता. आणि त्यावेळेस एस एल व्ही थ्री नावाचं सॅटेलाइट लॉन्च लॉन्चिंग व्हेकल जे आहे या माध्यमातून आपण ते पाठवलं होतं. अब्दुल कलाम साहेबांचा विचार केला तर त्यांनी एस एल व्ही असेल, त्यानंतर ए एस एल व्ही असेल, बी एस एल व्ही असेल आणि जी एस एल व्ही, तर ह्या ह्याच्यामधले जे सुरुवातीचे आहेत यांच्या कन्स्ट्रक्शन, यांच्या डिझायनिंगपासून ते सगळ्या कामांमध्ये, ठीक आहे, त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. जी एस एल व्हीच्या मध्ये पण, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपल्या भारतामध्ये जेवढे पण रॉकेट्स आहेत त्यांच्यामध्ये तर म्हणजे त्यांच्या डिझायनिंगपासून कन्स्ट्रक्शनपासून टेस्टिंगपर्यंत सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं योगदान आहे, म्हणून त्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखतो. तर बघा आता चंद्रयान प्रथम, हे मागचे दोन मिशन झाल्याच्या नंतर आपण इथं काय केलंय, चंद्रयान प्रथम चंद्राच्या अभ्यासासाठी पाठवलेलं मिशन बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी, बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी चंद्रयान प्रथम. ठीक आहे, तर चंद्रावर पाण्याचा बर्फाचा अस्तित्वाचा पुरावा शोधणे हे त्याचा मेन उद्देश होतं आणि त्याच्यासोबत चंद्राच्या पृष्ठभागाचे नकाशे तयार करायचे होते आणि खनिजांचं विश्लेषण. खनिजांचं विश्लेषण ह्याच्यासाठी की चंद्रावरती कोणते खनिज भेटतात त्याच्यावरून चंद्राची रचना कशी झाली, निर्मिती कशी झाली, चंद्राचा सगळा इतिहास आपल्याला समजण्यासाठी याच्या खनिजांचं विश्लेषण करणं गरजेचं होतं. दुसरी गोष्ट बघा चंद्राच्या भूपृष्ठ भूपृष्ठाचे नकाशे तयार करणं. ठीक आहे, चंद्रावर जे आज आपल्याला मॅपिंग दिसतंय, मॅपिंग म्हणजे त्याचे जे नकाशे आहेत, चंद्रावरती जे खड्डे वगैरे आपल्याला दिसतात ना, ते तयार करण्यासाठी terrain mapping camera T M C म्हणतो आपण त्याला, त्याचा वापर केला होता. त्याच्यानंतर बघा खनिजांच्या अभ्यासासाठी एम थ्री, एम थ्री म्हणजेच मून मिनरॉलॉजी मॅपर ह्याचा वापर करण्यात आला होता ह्या उपकरणाचा. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर चंद्रावर आपण अभ्यासासाठी एक प्रोब पण पाठवला होता. ठीक आहे, एम आय पी हे प्रोब काय असते आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत. तर याचा जो निष्कर्ष निघाला याच्यामधून चंद्राच्या ध्रुवावर पाण्याचा आणि बर्फ असल्याचे पुरावे आपल्याला सापडले. तर ह्याचा जो अवधी होता अपेक्षित दोन वर्षाचा होता, पण ते फक्त दहा महिन्यापर्यंत राहिला. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार नऊ पर्यंत कार्यरत होता. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं मिशन पाठवलं चंद्रयान टू. या चंद्रयान टू मध्ये बघा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर रोवर उतरवायचा होता. तर रोवर कोणता होता? विक्रम लँडर. विक्रम लँडर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणार होता आणि त्या लँडरमध्ये प्रज्ञान नावाचा रोवर होता. ठीक आहे, लँडर होता. लँड म्हणजे लँडर म्हणजे काय, सरफेसवरती उतरणारा. ठीक आहे, इथं उतरणारा, आणि त्याच्यामध्ये जो ठेवला होता तो रोवर होता. तर <clears throat> दक्षिण ध्रुवावर उतरायचं होतं आणि पृष्ठभागाचा अभ्यास करायचा होता. त्याच्या पृष्ठभागाचा सरफेसचा अभ्यास करायचा होता, त्याचे कंपोजिशन पाहायचे होते, तिथलं जे सरफेस आहे सरफेसवरच्या हवेचा वातावरणाचा अभ्यास करायचा होता. त्यासाठी काय करायचं होतं आपल्याला, याला तिथं उतरवायचं होतं. पण काय झालं, ऑर्बिटर आणि ह्याच्यासोबतच आणखी एक ऑर्बिटर पण प्लेस केला होता आपण याच मिशनमध्ये. ऑर्बिटर म्हणजे त्याच्या कक्षेमध्ये फिरणार होता. ठीक आहे, ऑर्बिटर कक्षेमध्ये फिरणार होता आणि विक्रम लँडर त्याच्यावरती उतरणार होता. ठीक आहे, तर बघा, तर हा जो विक्रम लँडर आहे तो आपण त्याच्यावरती पाठवणार होतो. तर त्याचा संपर्क तुटला सात सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी. ठीक आहे, पाठवला होता बावीस जुलै दोन हजार एकोणीसला प्रक्षेपित केला होता. त्याच्यानंतर सात सप्टेंबर दोन हजार एकोणीसला क्रॅश झाला होता विक्रम लँडर आणि त्याचा आपला संपर्क तुटला होता. म्हणून आपण पुढचं जे चंद्रयान तीन नावाचं पाठवलं होतं स्पेस मिशन ते ह्याच्यासाठीच. आपण जरी आपला विक्रम लँडरचा संपर्क तुटला, प्रज्ञान रोवरचा संपर्क तुटला होता, तरी आपण तिथं जे प्लेस केलेला होता त्याचं नाव काय बघा, हा जो ऑर्बिटर आहे, ह्या ऑर्बिटरनं आपल्याला चंद्राच्या कक्षेमधून इथं फिरत असताना चंद्राच्या पाण्याच्या रेणूचा, ठीक आहे, एच टू ओचा शोध लावला आणि त्याने आपल्याला सांगितलं की चंद्रावरती पाण्याचे जास्त प्रमाणामध्ये साठे आहेत. त्याच्यानंतर जर बघितलं तर पुढचं मिशन पाठवलं होतं चंद्रयान तीन. हे पाठवलं होतं चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी. ह्याला काय उद्देश आहे याचा, विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोवर जे होतं, जे आपण चंद्रयान टू मध्ये सक्सेसफुल नव्हतं झालं, जे क्रॅश झालं होतं, ठीक आहे, त्याला तिथं यशस्वीरित्या उतरवणं हे त्याचा उद्देश आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ सक्सेसफुल लँडिंग झालं. कोणाचं? विक्रम लँडरचा. आणि त्याच्यामधून प्रज्ञान रोवर जो आहे तो बाहेर आला होता. तर भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा पहिला देश ठरलाय. त्याच्यानंतर बघा, रोवरनं चंद्राच्या पृष्ठभागाचे रासायनिक विश्लेषण, याचं काही केमिकल कॉम्पोजिशन जे काय आहे ना त्याचा अभ्यास करण्यासाठी आपण हा रोवर पाठवला होता, केमिकल कॉम्पोजिशन.
आणि ह्याच्यावरून आपल्याला पाण्याचे पण म्हणजे असे भरपूर सोर्स भेटले होते. तर चंद्रावरच्या पाण्याच्या शोधामुळे भविष्यामध्ये जे काय मानवाचे मिशन होणार आहेत ते आता कसे झाले? सुलभ. जर बघा येणाऱ्या काळामध्ये पृथ्वीचं तापमान असंच वाढत राहील. आता सध्या आपल्या इथे हीट वेव्ह, हीट वेव्ह म्हणजे काय आता नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया आपण. तर जर आपल्या इथं असंच तापमान वाढत राहिलं तर येणाऱ्या पन्नास शंभर वर्षानंतर आपण पृथ्वीवर राहू शकणार नाही, पृथ्वी आपल्या राहण्यासाठी योग्य नसेल. त्यामुळे मग आपल्याला मंगळावरती किंवा मग आपला जो चंद्र आहे याच्यावरती आपल्याला तात्पुरतं निवासस्थान तिथं बनवावं लागतं. एलॉन मस्कनं सध्या तुम्हाला माहीत असेल की मंगळावरती कॉलनी बनवण्याचा प्लान पण आहे त्यांचा, है ना. तर त्या संदर्भामध्ये आता इथं जर पाण्याचा शोध लागलाय, मानवाची सगळ्यात महत्त्वाची गरज म्हणजे पाणी, ते जर भेटले म्हणजे आपण मंगळावरती पण भविष्यामध्ये कॉलनी वगैरे आपण सॉरी आपण चंद्रावरती पण आपण तशा कॉलनी आपण बनवू शकतो. तर भारताच्या अंतराळ तंत्रज्ञानामध्ये आपली प्रगती दाखवते, हे आपल्या चंद्रयान मोहिमेचे महत्त्व आहे. त्याच्यानंतर हे जे तंत्रज्ञान आहे याच्यामध्ये आपण G S L V, lander आणि रोवर हे स्वतः डिझाईन करू शकतो, हे सगळ्या जगाला कळलंय. त्याच्यानंतरचं मिशन आहे बघा मंगळयान. मंगळयानला आपण मॉम नावानं पण ओळखतो. मॉम कशासाठी? Mars orbiter mission. तर हे मिशन काय आहे की मार्स, मार्स म्हणजे मंगळ ग्रहाच्या फक्त ऑर्बिटमध्ये जाऊन आपल्याला तिथे एक सॅटेलाइट प्लेस करायचा होता, म्हणून ह्याला मॉम म्हणतात, मार्स ऑर्बिटर मिशन. जे ऑर्बिटमध्ये मिशन पाठवतो त्याला ऑर्बिटर मिशन म्हणतात, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये मंगळयान वन याला असं पण म्हणतात, मंगळयान वन आणि मॉम पण म्हणतात, ठीक आहे. हे भारतातील इस्रो जी संस्था आहे आपली, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आहे ना, भारतीय अंतराळ संशोधन संस्था, ह्यांनी मंगळ ग्रहासाठी पाठवलं होतं. हे पहिलं यान आहे आपलं, ठीक आहे. याच्या अगोदर जगामध्ये चार देशांनी पाठवलं, आपलं पाचवं होता नंबर. आणि आपण पहिल्याच प्रयत्नामध्ये मंगळावर पोहोचणारा देश म्हणून आपली ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. बघा याच्यामध्ये सतीश धवन स्पेस सेंटर जे आहे श्रीहरिकोटा, इथून आपण ह्याला लॉन्च केलं होतं. पी एस एल व्ही आपल्या सगळ्यात भरोसेमंद पी एस एल व्ही आणि जी एस एल व्ही ह्याच्यातला सगळ्यात आपला भरोसेमंद रॉकेट म्हणलं तर पी एस एल व्ही, ठीक आहे. या पी एस एल व्हीवरून आपण याचं प्रक्षेपण केलं होतं. त्याच्यानंतर हा जो मिशनचा प्रकार आहे हा ऑर्बिटर आहे, ठीक आहे. ऑर्बिटर म्हणजे तुम्हाला सांगितलं आताच, ऑर्बिटमध्ये प्लेस करतो त्या मिशनला ऑर्बिटर म्हणायचं. आणि जर एखाद्या ग्रहावरती लँड करणार असेल, ठीक आहे, ग्रहावर किंवा उपग्रहावर लँड करणारं मिशन असेल त्याला लँडर म्हणायचं. ह्याचा कालावधी आहे सहा महिन्याचा, पण ते अजून पण कार्यरत आहे. आता कार्यरत अजून पण आहे म्हणजे बघा याला एक इथं अशा प्रकारचे सोलार पॅनल लावलेले असतात आणि त्या सोलार पॅनलवरून सूर्याच्या उष्णतेपासून, सूर्याच्या प्रकाशापासून ते काय करतात, एनर्जी बनवतात आणि त्याच्यावरती ते काम करत असते. त्यामुळे त्याला आता पण कार्यरत आहे ते. तुम्हाला वाटतं सहा महिने होतं, आता तर आता पण कसं काय कार्य करते तर ते करू शकते आणि तिथं त्याला कोणताच अडथळा नसते स्पेसमध्ये. याचा जर खर्च बघितला तर साडेचारशे कोटी रुपये, इतर देशांच्या तुलनेमध्ये खूप कमी आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला उद्दिष्ट काय साध्य झाले बघा. उद्देश काय होते आपले? मंगळावरील वातावरणाचा अभ्यास करायचा होता, मिथेन वायूचे स्रोत शोधायचे होते आणि त्याच्यानंतर पृष्ठभागावरील खनिज आणि रचना समजून घ्यायची होती मंगळाची. म्हणजे जर भविष्यामध्ये आपल्याला पृथ्वीसाठी दुसरा पर्याय म्हणून, दुसरं घर म्हणून आपल्याला शोधायचं असेल तर आपण मंगळाचा विचार करू शकतो. कारण तुम्हाला सांगितलं ना, त्या गोल्डीलॉक झोनच्या जस्ट थोड्याशा उजव्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला मंगळ दिसते. म्हणजे मंगळाचं वातावरण पृथ्वीच्या वातावरणाच्या जवळपास सारखं सारखं भेटते आपल्याला. त्यामुळे आपण भविष्यामध्ये माणूस तिथं वसाहत करू शकते जर पृथ्वी राहण्यास योग्य नाही राहिली. पण आपल्याला पृथ्वीला राहण्यासाठी योग्य बनवावंच लागेल. जसं आपण आपल्या भविष्यासाठी, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी आपण आपला पैसा ठेवतो, प्रॉपर्टी ठेवतो, त्यांना आपले चांगले विचार देतो, संस्कार देतो, तसंच आपल्याला त्यांना एक चांगलं निसर्ग, चांगलं वातावरण देणं हे सुद्धा आपलं काम आहे. त्यांच्यासाठी आपण झाडं लावायला पाहिजेत आणि एक चांगलं वातावरण, चांगली पृथ्वी त्यांना देणं हे आपलं नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त झाडे लावू, पर्यावरणाचं संरक्षण करूयात. पुन्हा बघा, आपली ह्या मिशनमुळे सगळ्यात महत्त्वाचं की भारताचं जे तंत्रज्ञान आहे हे जगासमोर सिद्ध झालं आणि आता आपल्याला एकदम रिलायबल देश म्हणून ओळखतात स्पेसच्या बाबतीमध्ये. ठीक आहे. बघा, भारत हा मंगळावरती पहिल्या प्रयत्नामध्ये जाणारा पहिला देश ठरला. त्याच्यानंतर स्वस्त, सगळ्यात स्वस्त मिशन होतं आतापर्यंत. ऑटोच्या खर्चाच्या म्हणजे एक किलोमीटरला ऑटोला जायला जेवढा खर्च लागते ना तेवढ्याच्या दरम्यान आपला तेवढ्याच्या जवळपास असा खर्च होता आपला मंगळावर जाण्यासाठी. इतक्या स्वस्तामध्ये गेला होता, साडेचारशे कोटी रुपये लागले होते फक्त त्याला. ठीक आहे. बघा, इस्रो हे मंगळा मंगळावर यान पोहोचवणारी चौथी, मी मगा पाच म्हणलो होतो तर ते चौथी आहे. ठीक आहे, चौथी. त्याच्यामध्ये नासा एक आहे, त्याच्यानंतर रॉस्कोमॉस एक आहे रशियाची, आणि त्याच्यानंतर इसा, इसा म्हणजे युरोपियन स्पेस एजन्सी. ह्या तीन नंतर आपला इंडियाचा इस्रोचा चौथा नंबर लागते. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा, आपल्याकडं काही जे मंगळ मिशन पाठवलं होतं त्याच्यामध्ये आपण काही सायंटिफिक उपकरणं पाठवले होते. ठीक आहे, मिथेन वायूचा शोध घेण्यासाठी, मंगळाचे छायाचित्र घेण्यासाठी, पृष्ठभागाच्या उष्णतेचा तापमान उष्णतेचा अभ्यास करण्यासाठी आणि वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी, ह्याच्यासाठी काही हे जे आहेत हे उपकरणं आपण पाठवलेले होते. त्याच्यानंतर म्हणजे ते उपकरण आता आपण नंतर पुढील ज्यावेळेस आपण सॅटेलाइट लावायचा सेपरेट व्हिडिओ घेणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगतो. ठीक आहे. येणारं बघा आपलं पाचवं मिशन आहे गगनयान मिशन. गगनयानचं वैशिष्ट्य काय असणार माहिती आहे का? ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हे बघा, भारताचा पहिला मानवयुक्त अंतराळ मिशन असणार आहे. आपण याच्यामध्ये दोन हजार पंचवीसचं लक्ष ठेवलेलं आहे की दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला अंतराळवीर आहेत, त्यांना ॲस्ट्रॉनॉट आहेत, त्यांना अंतराळामध्ये पाठवायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी हे अशा प्रकारचं आपण रोवर डिझाईन केलेले बघा, हे जे दिसतंय ते, आणि हे त्याचा मॉड्यूल आहे. ठीक आहे. इथं बघा सगळ्यात वरचा जे स्पेस दिसतंय याला म्हणतात पेलोड, आणि ह्या पेलोडमध्ये इथं हे जे वरचं कॅप्सूल दिसतंय याला म्हणतात क्रू मॉड्यूल. हे जे वरचं आहे याला म्हणायचं क्रू मॉड्यूल, आणि हे जे खालचं आहे याला म्हणायचं सर्व्हिस मॉड्यूल. ठीक आहे. तर ह्या क्रू मॉड्यूलमध्ये माणसं बसतात, जे काही ॲस्ट्रॉनॉट आहेत आपले जाणार आहेत ते ह्याच्यामध्ये बसतात.
त्याच्यानंतर आपण बघा आदित्य एल वन नावाचं आदित्य एल वन नावाचा एक आपण सोलार मिशन पाठवलं होतं. ठीक आहे, याची तारीख आहे दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस. तर आदित्य एल वन आहे भारताचा पहिला सूर्य मिशन आहे, इस्रोनं पाठवलेला आहे आणि हा मिशन सूर्याच्या अभ्यासासाठी पाठवलेला आहे. बघा, सोलार मिशन म्हणजे सूर्याचा अभ्यास. ह्याच्यामध्ये याचं प्रक्षेपण केलं पी एस एल व्हीनं. पी एस एल व्हीचा X L C fifty seven नावाचा रॉकेट वापरला होता. ह्याला पण श्रीहरिकोटा इथून लॉन्च केला होता आणि ह्याचा कालावधी पाच वर्षाचा आहे. आदित्य एल वन बघा, ह्याला पाठवण्याचा उद्दिष्ट काय की सूर्याचा कोरोना, कोरोना म्हणजे हे दोन हजार वीस मध्ये आलता तेव्हा नाही बरं, सूर्याचं जे बाहेरचं आवरण आहे ना त्याला म्हणायचं कोरोना म्हणतात त्याला. तर या कोरोनाचा अभ्यास करायचा होता. आता ह्याचा अभ्यास का करायचा आहे, कारण ह्याच्या अभ्यासामधून आपल्याला बऱ्याच गोष्टी कळतात, जसं की सौर वारे, याला सोलार विंड म्हणतो आपण, ह्यांचं निरीक्षण, सोलार विंड असतील, सोलार फ्लेक्स असतील, हे जनरेट का होतात, ह्या ह्या कोरोनामध्ये तयार होत असतात. जे बाहेरचा लेअर आहे ना, बाह्य वातावरण सूर्याचं, त्याच्यामध्ये हे तयार होत असतात, म्हणून त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यावरून आपल्याला कळतं की तापमान कसं असणार आहे आपल्याकडे, त्याचे सूर्याचे जे फ्लेअर्स आहेत ते आपल्याकडे जास्त म्हणजे त्याच्या काय म्हणता येईल बघा, हे बघा हे सूर्य आहे, सूर्यावरती असे फ्लेअर्स बनतात. जर हे फुटले ना तर ह्याच्यामधून असे लय मोठे रेज निघत असतात, यू व्ही रेज वगैरे, तर ते आपल्या पृथ्वीला येऊन हिट करू नये. ह्याचं ऑब्झर्वेशन करण्यासाठी आपल्याला सूर्याचं नेहमी अभ्यास करणं गरजेचं असते. त्यासाठी आपण हे असं एल वन नावाचं मिशन पाठवलेलं आहे. आणि सूर्यावरील चुंबकीय क्षेत्र आणि त्याचे परिणाम समजून घेणे. आता चुंबकीय क्षेत्र त्याचे परिणाम समजून घ्यायचे, त्याचे कमी होते जास्त होते, याचा नेहमी ते डाटा कलेक्शन करत असतात. बघा, सौर ज्वाला, सोलार फ्लेअर्स आणि कोरोना कोरोनल मास आहे ना, कोरोनल मास इंजेक्शन यांचा अभ्यास करणे हे सुद्धा आपल्याला या मिशनचं महत्त्वाचं वैशिष्ट्य होते. हे आदित्य एल वनच्या मिशनचे काही महत्त्वाचे उपकरण आहेत बघा. कोरोनाचं चित्रण करायचं आहे, सूर्याचं यू व्ही प्रतिमा. आता यू व्ही रेज जे आहेत ते आपल्याला कॅप्चर करणं गरजेचं आहे, कारण ते मानवाच्या शरीरावर डायरेक्ट इफेक्ट करतात, माणसाला कॅन्सरसारखे आजार होतात, त्यामुळे त्यांचं जे आहे ते नेहमी कॅल्क्युलेट करणं गरजेचं असतं आहे. त्याच्यानंतर कमी ऊर्जेच्या आणि उच्च ऊर्जेच्या एक्सरेचा अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर सौर वाऱ्याचे सौर वाऱ्याचे कण यांचा अभ्यास करणं, प्लाझ्मा कणांचा अभ्यास करणं, यासाठी आदित्य एल वनला आपण डिझाईन केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पृथ्वीचा लॅग्रेंज पॉईंट. ठीक आहे, आता हे लॅग्रेंज पॉईंट काय असतंय, त्याच्यानंतर अपोजी, पेरिजी, त्याच्यानंतर आणखी बघा पृथ्वीच्या कक्षा किंवा ऑर्बिट जे असतात, हे आपण एकदा डिटेल व्हिडिओमध्ये घेणार आहेत पुढच्या. तर ह्या पॉईंटवरती आपण एल वनला इथं ठेवलेलं आहे. ठीक आहे, सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ दाखवलं तसं ही पृथ्वी आहे, हा लॅग्रेंज पॉईंट आहे आणि इथून याला ठेवलेला आहे. हा कंटिन्यू इथून काय करत असते, सूर्यावरती ऑब्झर्वेशन करत असते. आणि हे बघा हे जे इथं दिसतंय ना, ह्याला म्हणायचं सोलार फ्लेअर्स. हे जे आहेत ना हे आहेत सोलार फ्लेअर्स आणि हा जो बाहेरचा आहे याला म्हणू आपण कोरोना.
तर हे असे सोलार फ्लेअर्स असतात. जर हे फुटले तर ह्याच्यामधून लय मोठी उष्णता बाहेर पडते, त्याच्यामध्ये पृथ्वी नाही यायला पाहिजे याच्यासाठी याचा अभ्यास करत असतात. ठीक आहे. तर हा लॅग्रेंज पॉईंट जो आहे तो सतत सूर्याचा अभ्यास आणि निरीक्षण करू शकतो, त्यासाठी ह्या लॅग्रेंज पॉईंटवरती त्याला आपण प्लेस केलेला आहे. ह्याचा अंदाजे अंतर आहे बघा दीड lakh one point five million kilometre. ठीक आहे, one point five million kilometre. तर इथं याला आपण प्लेस केलेला आहे. तर हे होते आपल्या भारताचे काही महत्त्वाचे स्पेस मिशन. आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये इतर एखाद्या विषयाची माहिती घेऊया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.